ही कुठली पद्धत आहे बघा बरं झोपायची, तुम्हीच सांगा आता कसं झोपलंय. टॉम्या टॉम्या हे टॉम्या टॉम्या माऊच्या माऊला कसं घेतलं त्याला खांद्यावर. हे कशी झोप.
तिने त्याच्या डोळ्यावर हात ठेवलाय.
आणि कुठं तू सरक जरा बाजूला ग, उजेड पडतंय. हां बरं काय तर झोपलाय ग बाई टॉम्या.
माऊ दाखव, माऊ कशी गेली बघ.
झोप गेली.
मग
मग कोण झोपलंय झोप अंगावर अगं बाई. बघा ते बाहेर मांजराला जवळ सुद्धा येऊ ती. बघा आमचा टॉम्या मस्त जवळ घेऊन झोपते. बघा आहे का कसं झोपलंय बघा.
आम्ही बाजूलाच असता, कोणाच्यात असतात.
आमची जेरी जेरी आहे ती एका साईडला झोपते. जेरी टॉम्या जवळ बसत बी नाही आणि येत बी नाही. पण माऊ अजिबात तिला सोडत नाही. मावडे हो टॉम्या उठव बरं तिला, उठते का बघू. उठव तू तू
जाते खाली.
टॉम्या. वा
हो का?
उठलं का नाही, उठलं का नाही मावडे? हो का टॉम्याच्या अंगावर तू. टॉम्या कसा झोपलाय, कशी झोपली बघ.
झोप डबल झोप
झोप मावडे, झोप झोपते का? झोप
झोप.
झोप मग म्हणलं की कोण.